चला, चला, पटापट टाका. टाका, टाका पटापट, टाका पटापट. तिथून आणा सगळं, सगळं वेचत आणा. चला, सर्वांनी स्वच्छ स्वच्छ करा आपलं. हा, समोरचं. हा, करा स्वच्छ. हा, झाडू नाही पाहिजे, तसंच वेचा ते सर्व. चला, पटापट पटापट वेचा कचरं. हा, कोण टाकते पटापट? चला, चला, चला. कार्तिक किती छान वेचत आहे, बापरे. वेचा पटापट, वेचा सगळ्या, वेचा पटापटा पटापट. चला, वेचा पटापट पटापट. सगळं स्वच्छ स्वच्छ, सगळं स्वच्छ. चला. ए दिलशान, इधर आ. चल कचरा, चलो कचरा. चला, चला. हा, ओवी पण छान वेचत आहे. पा राहा पा, किती मस्त वेचून राहिला एक एक पान, एक एक पान. चला, कुठं आहे डस्टबिन? टाका, टाका, डस्टबिनमध्ये टाका. चला.